सरकार प्रतिष्ठानच्या वतीने कैलासवासी प्रमोद आनंदा हेगडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मोफत आरोग्य तपासणी, दंत चिकित्सा व एक्सरे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
सरकार प्रतिष्ठान अध्यक्षा माननीय भक्ती हेगडे यांचे पती कैलासवासी प्रमोद आनंदा हेगडे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त इंदिरासागर हॉल, संभाजीनगर येथे मोफत आरोग्य तपासणी, दंत चिकित्सा व एक्सरे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी KPC hospital, advance dental clinic व विजन फाउंडेशन यांचे विशेष सहकार्य लाभले. शिबिरामध्ये सुमारे 150 नागरिकांनी मोफत औषधोपचार करण्यात आले. या शिबिरामुळे अनेकांनी समाधान व्यक्त केले व सरकार प्रतिष्ठानच्या कार्याचा गौरव केला. शिबिराला राजे फाउंडेशन व शिवसेना नेत्या अरुणा माळी यांनी भेट दिली. यासाठी सरकार प्रतिष्ठानचे समीर जमादार, राजश्री कांबळे, रजनी पोद्दार, गीता गाय डाकवे, हेमा भाले, गणेश सावंत, अमर हेगडे, कुंदन मिसाळ, उदय डाकवे, अमोल जाधव, रुपाली कांबळे, दिलीप कांबळे, रियाज जैनापुरे आदींनी सहभाग नोंदवला.